गेल्या कित्येक महिन्यांपासून नाहक त्रास सहन करणाऱ्या कल्याणकरांची वाहतूक कोंडीची चक्रव्यूहातून सुटका करा असे साकडे माजी सभागृह नेते श्रेयस समेळ यांनी ट्रॅफिक डीसीपींना घातलंय. कल्याण पश्चिमेतील त्यातही विशेषतः स्टेशन परिसर वाहतूक कोंडीमुक्त करण्याबाबत समेळ यांनी वाहतूक विभागाचे उपायुक्त डॉक्टर विनय राठोड यांची भेट घेतली. गेल्या काही महिन्यांपासून कल्याण शहरात होणारी वाहतूक कोंडी कल्याण पश्चिमेतील नागरिकांच्या अंगवळणी पडू लागली आहे. त्यातही कल्याण रेल्वे स्टेशन परिसराचं नाव घेताच अनेकांच्या अंगावर काटा येतो. इतकी इथल्या वाहतूक कोंडीची भयानक परिस्थिती झाली आहे. या वाहतूक कोंडीचा सर्वाधिक त्रास रुग्णवाहिका, शालेय विद्यार्थ्यांसोबत कामावर जाणाऱ्या हजारो नागरिकांना होतोय. दोनच दिवसांपूर्वी तर कल्याणमध्ये अभूतपूर्व अशी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. या वाहतूक कोंडीवर वेळीच उपाययोजना न केल्यास ही समस्या हाताबाहेर जाण्याची भीती श्रेयस समेळ यांनी वाहतूक पोलिसांना दिलेल्या पत्रात व्यक्त केली आहे. तर कल्याण शहर आणि कल्याण स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या मांडण्यासोबतच समेळ यांनी ही कोंडी फोडण्यासाठी महत्त्वाचे पर्यायही सुचवलेत.
गेले बरेच महिने कल्याण पश्चिम, विशेषतः स्टेशन परिसर, शिवाजी महाराज चौक, स सरदार वल्लभभाई पटेल मार्ग, सहजानंद चौक इकडे नागरिक वाहतूक समस्येला फार कंटाळलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळे आज ह्याची दखल घेत कल्याणच्या नागरिकांना ट्रॅफिकमधनं कसा दिलासा देता येईल यासाठी आज डी सी पी साहेब राठोड साहेब यांची आज भेट घेतली. तसंच त्यांना एक निवेदन देण्यात आलं की काही उपाययोजना या कल्याण शहरामध्ये, विशेषतः स्टेशन परिसरामध्ये आपल्याला करायला लागतील अशी त्यांना सूचना केल्या आणि इम्प्लिमेंटेशनचा जो भाग आहे तो व्यवस्थित व्हावा अशाही त्यांना सूचना करण्यात आल्या. तर त्यांनी ते पॉझिटिव्हली घेतलेलं आहे आणि लवकरच ज्या काही उपाययोजना आम्ही सुचवलेल्या आहेत त्या अंमलात आणतील आणि कल्याण नाग कल्याणचे जे नागरिक आहेत, जे गेले बरेच महिने वाहतूक कोंडीला त्रस्त झालेले आहेत, त्यांना दिलासा कसा देता येईल यासाठी ते स्वतः जातीने लक्ष देऊन लोकांना दिलासा देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं आहे.